आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथे मालेगाव रोडवर ट्रक व स्कूटीच्या अपघातात मोक्षदा बधान हिचा जागीच मृत्यू. अजमेर येथील बागलाण वृत्तांतचे बातमीदार व जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे बागलाण तालुका उपाध्यक्ष जगदीश बधान यांची कन्या कुमारी मोक्षदा बधान, वय 18, यांची स्कूटी MH 41 AY 5722 ही कॉलेज सुटल्याने अजमेर सौंदाणे येथे जात होती. सटाण्याकडून मालेगावकडे जाणाऱ्या मालट्रक क्रमांक TN 88 8088चा फटका मोक्षदा बधान हिच्या स्कूटीला बसल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. आज सकाळी मोक्षदा हिचे कॉलेज सुटल्यावर ती तिच्या बाईकने सटाणा येथून अजमेर सौंदाणे येथे जात असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रकने दुसऱ्या गाडीला वाचवण्याच्या नादात मोक्षदा हिच्या बाईकला मागच्या चाकाजवळ जोरदार धडक दिली. ती जागीच कोसळली. त्यानंतर तिच्या डोक्यावरून ट्रकचे मागील चाक गेल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. मालेगाव रोडवरील हरिओम पतसंस्थेच्या समोर ही दुर्दैवी घटना घडली असल्यामुळे शेजारील दुकानदारांनी लगेच घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त मोक्षदा बधान हिला सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. घटनेची माहिती सटाणा व अजमेर सौंदाणे येथे समजताच सटाणा ग्रामीण रुग्णालयात गर्दी जमा झाली होती. बागलाण वृत्तांतचे बातमीदार जगदीश बधान यांच्या दुःखात बागलाण वृत्तांत न्यूज व जनकल्याण मराठी पत्रकार संघ सहभागी आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.